MPSC Navigator या प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आपली सिरीज कंटिन्यू करूयात आणि यामध्ये आज आपण पार्ट 4 बघणार आहे. आपण 10 minute with PYQ series बघतोय. ऑलरेडी आपण पार्ट 1 2 3 ऑलरेडी डन केले. ज्यांनी ते पाहिले नसेल तर नक्कीच पहा, त्याचा तुम्हाला डेफिनेटली फायदा होईल. सो पार्ट 4मध्ये आपण जाऊया. बघा, आजचे क्वेश्चन आपला आहे. पहिला क्वेश्चन होता सेम आपण स्ट्रॅटजी, भारत हे गणराज्य आहे म्हणजे. ओके, स्टेटमेंट सिम्पल होतं. इंडिया is Republic means, है ना, भारत हे गणराज्य म्हणजे म्हणजे गणराज्य किंवा रिपब्लिकचा अर्थ आपल्याला विचारला होता. ओके, सो आपण स्टेटमेंट वाचूया वन बाय वन. पहिलं होतं लोकांचे शासन आणि लोकांसाठी शासन, म्हणजे government by the people and for the people. ही आपण डेमोक्रेसीची डेफिनेशन पण बघतो. तर पहिलं हे एक राईट विधान की लोकांचं शासन असेल आणि लोकांसाठी शासन असेल. सेकंड, राज्य प्रमुख म्हणून निर्वाचित राष्ट्रपती असतात, म्हणजे स्टेट हॅज इलेक्टेड प्रेसिडेंट. बघा, गणराज्य ज्यावेळेस आपण कन्सेप्ट बघतो तर त्यामध्ये तुमचा जो हेड ऑफ the state आहे तो हेड ऑफ the जो स्टेट असणार आहे तो हेड ऑफ the state कोण असेल, इलेक्टेड असेल. ही सगळ्यात महत्त्वाची कंडिशन आहे. ते राजेशाही पद्धतीने वंश परंपरागत असेल का, तर वंश परंपरागत नसेल. ओके, तर म्हणून सेकंड राईट आहे की राज्य प्रमुख जो असेल तो निर्वाचित राष्ट्रपती असेल आणि इकडं स्टेट हेड जो असेल तसं म्हटलेलं आहे. कळतंय बघा ना. आणि तिसरं, राष्ट्रपती पदासह सर्व पदे नागरिकांसाठी खुले असतील, ओपन असतील. हे एक महत्वाचं प्रोव्हिजन यामध्ये येतं. बघा, आपण गणराज्य मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. बघा, ज्यावेळेस आपण गणराज्य किंवा रिपब्लिक बद्दल बोलतो, गणराज्य, तर गणराज्यामध्ये जर तुमचं हेड ऑफ the state असतं तर हेड ऑफ the state हे जे पद आहे म्हणजे आपले कोण झाले, राष्ट्रपती. आपल्याकडे हेड ऑफ the state राष्ट्रपती असतात आणि हेड ऑफ the government हे प्राईम मिनिस्टर असतात. तर हेड ऑफ the state जे असतात ते लोकांद्वारे इलेक्टेड असेल, मग ते इलेक्शन डायरेक्ट असू द्या किंवा इनडायरेक्ट असू द्या, but head of the state नेहमी इलेक्टेड असेल. जसं की इंडियामध्ये बघा, इंडियामध्ये हेड ऑफ the state आपले भारताचे राष्ट्रपती हे इलेक्टेड असतात, इनडायरेक्टली इलेक्टेड, तर ते झालं. अमेरिकेमध्ये बघा, USA मध्ये तिकडं पण त्यांचे जे राष्ट्रपती असतात, प्रेसिडेंट, ते इलेक्टेड असतात. परंतु आपण ब्रिटनचा विचार केला तर ब्रिटनमध्ये जे राजा असतात किंवा राणी असेल ते वंश परंपरागत असतात. ओके, म्हणजे ते इलेक्टेड आहे का, नाही, ते वंश परंपरागत आहे. आणि म्हणून ब्रिटन हा रिपब्लिक नाही. म्हणजे ब्रिटन रिपब्लिक आहे का किंवा ब्रिटन हे गणराज्य आहे का, तर ब्रिटन गणराज्य नाही, पण इंडिया आणि अमेरिका हे रिपब्लिक आहे. कळत आहे, इंडिया आणि अमेरिका रिपब्लिक आहे, बट ब्रिटन रिपब्लिक नाही. का? कारण की तुमचं जे हेड ऑफ the state हे जे पोस्ट आहे हे सगळ्यांसाठी ओपन पाहिजे. म्हणजे उद्याला जाऊन तुम्हाला किंवा मला, आपल्याला कोणालाही वाटलं की भारताचा राष्ट्रपती व्हायचंय तर आपण ते होऊ शकतो. ती कंडिशन जी असते ती प्रोव्हाइड आपण केली तर 35 एज असेल, लोकसभेसाठी पात्र असतील, त्या राष्ट्रपतीच्या कंडिशन फॉलो केल्या तर भारतातील कोणताही सिटीजन राष्ट्रपती होऊ शकतो. ही बेसिक गणराज्याची डेफिनेशन आहे. मग एक स्टेटमेंट लक्षात ठेवा, ऑल डेमोक्रेसी म्हणजे सगळे डेमोक्रेसी हे रिपब्लिक नसतात. ओके, सम डेमोक्रेसी हे रिपब्लिक असतात, बट ऑल डेमोक्रेसी रिपब्लिक नसतात. कारण की ब्रिटन ही डेमोक्रेसी आहे, बट ब्रिटन रिपब्लिक नाही आहे. इंडिया आणि अमेरिका रिपब्लिक पण आहे आणि डेमोक्रेसी पण आहे. So some republic are democratic country, एवढं लक्षात ठेवा. ओके, सो यामध्ये आपण जे प्रस्तावनेमध्ये काही काही शब्द वापरले ते त्या रिलेटेडच आहे, समजते. यामध्ये रिपब्लिकचा अर्थ दिलेला आहे प्रजासत्ताक, राज्याचा प्रमुख हे वंश परंपरागत सम्राट नसून लोकांद्वारे निवडला जाईल, हे बेसिक त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि प्रजासत्ताक या शब्दाचा उल्लेख भारतीय राज्यघटनेमध्ये कुठे केलेला आहे, तर प्रिएम्बलमध्ये केलेला आहे, एवढं लक्षात असू द्या. तुम्हाला म्हणतील की प्रजासत्ताक किंवा रिपब्लिक हा कुठे शब्द वापरलेला आहे, तर प्रिएम्बलमध्ये वापरलेला आहे. आणि महत्त्वाचा पॉईंट, प्रस्ताविकेत भारत हा सार्वभौम, लोकशाही आणि प्रजासत्ताक, sovereign democratic republic, sovereign democratic republic असं सांगितलं. ओके, सो पहिला क्वेश्चन तुम्हाला झाला. सेकंड क्वेश्चन मित्रांनो बघा, सेकंड आहे भारतीय संसदीय शासनाची लक्षणे किंवा वैशिष्ट्ये सांगितलंय. म्हणजे आपली जी पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट आहे, संसदीय शासन पद्धती आहे, त्याची वैशिष्ट्ये काय काय, ओके, ती बघायची. त्यामध्ये पहिलं स्टेटमेंट, त्यामध्ये एक नाममात्र व वास्तविक कार्यकारी अधिकारी यांचे अस्तित्व, तर पहिला राईट आहे मित्रांनो. एक नॉमिनल हेड असतात आणि एक रिअल हेड असतात. भारतामध्ये नाममात्र कोण आहे, तर प्रेसिडेंट आहे. आणि वास्तविक कार्यकारी अधिकार कोणाकडे आहे, हे PM कडे आहे. PM ला आपण डी फॅक्टो हेड म्हणतो आणि प्रेसिडेंटला आपण डी झिरो हेड म्हणतो. ओके, सो हे नामधारी प्रमुख असतात आणि प्राईम मिनिस्टर हे आपले वास्तविक प्रमुख असतात. तर पार्लमेंटरी सिस्टीममध्ये दोन प्रमुख असतात, एक असतं एक प्रेसिडेंट आणि एक प्राईम मिनिस्टर. हे नामधारी असतील, नावासाठी प्रमुख असतील, तर नामधारी प्रमुख, आणि हे रिअल प्रमुख असतात ज्यांच्या हातामध्ये सत्ता असते. यांना काय म्हणतात, राष्ट्रपतीला हेड ऑफ the government, राष्ट्रपतीला हेड ऑफ the government म्हणतात. तर प्राईम मिनिस्टरला, सॉरी, राष्ट्रपतीला हेड ऑफ the state म्हणतात, तर प्राईम मिनिस्टरला हेड ऑफ the government म्हणतात. PM is a head of the government आणि प्रेसिडेंट कोण आहे, तर हेड ऑफ the state. हे दोन विधान लक्षात ठेवा. सेकंड, कार्यकारी मंडळाची विधिमंडळाला सामूहिक जबाबदारी. सगळ्यात महत्त्वाचं आहे कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी, हे पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंटचं बेसिक वैशिष्ट्य आहे. म्हणजे एक्झिक्युटिव्ह जे असतात, आपले मंत्री जे असतात, आपले जे काउन्सिल ऑफ मिनिस्टर असतात, ते कोणाला जबाबदार असतात, लोकसभेला किंवा कनिष्ठ सभागृहाला जबाबदार असतात. या ठिकाणी कनिष्ठ सभागृह आहे, वरिष्ठ सभागृह नाही. सो हे एक महत्त्वाचं फीचर आहे पार्लमेंटरी फॉर्म गव्हर्नमेंटचं. तिसरं असतं पंतप्रधानचे नेतृत्व, आपण भारतामध्ये पण बघतात, म्हणून पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंटला prime minister form of government पण म्हणतात, कारण की पंतप्रधान या ठिकाणी खूप पॉवरफुल असतात. सो तिसरं विधान पण राईट आहे. चौथं विधान, कनिष्ठ सभागृहाचे विसर्जन. ज्यावेळेस आपण कनिष्ठ सभागृह म्हणतो, आपण लोकसभेबद्दल बोलतो, तर लोकसभा आपल्याकडे डिझॉल्व्ह होते. जर का लोकसभेने कॉन्फिडन्स गमावलं तर लोकसभा डिझॉल्व्ह होते. तर हे पण पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंटचं फीचर आहे. आणि पाचवं आहे बहुमतधारी पक्षाची सत्ता. हे तर बेसिक फीचर आहे. आत्ता पण आपण बघा, जी मेजॉरिटी पार्टी असते, जिच्याकडे सगळ्यात जास्त सीट असतात, ती पार्टी गव्हर्नमेंटमध्ये असते. सो हे पाचही फीचर पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंटचे आहे, एवढे लक्षात असू द्या. ओके, आता संसदीय शासन प्रणालीबद्दल थोडक्यात तुम्ही बघा. संसदीय शासन प्रणालीमध्ये ड्युअल एक्झिक्युटिव्ह असतं, आपण ऑलरेडी बघितलं, रिअल एक्झिक्युटिव्ह आणि नॉमिनल एक्झिक्युटिव्ह. त्याच्यानंतर कायदे मंडळाला जबाबदार कार्यकारी मंडळ, म्हणजे executive is responsible to legislature. But कोणतं लेजिस्लेचर? लोकसभा. राज्यसभा आहे का? नाही, लोकसभेला जबाबदार आहे आणि पंतप्रधानचे नेतृत्व. ओके. त्याच्यानंतर इनस्टेबिलिटी, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट कुठेतरी इनस्टेबल असते. इनस्टेबल काय? कधी पण तुमच्या विरुद्ध, कधी पण गव्हर्नमेंटच्या विरुद्ध नो कॉन्फिडन्स मोशन येऊ शकतं आणि गव्हर्नमेंट पडू शकते. म्हणून इनस्टेबिलिटी एक फीचर आहे. जबाबदार सरकार, जबाबदार शासन पद्धती आहे. जबाबदार कोण आहे? तर एक्झिक्युटिव्ह आहे. कोणाला आहे? लोकसभेला आहे. कलेक्टिव्हली म्हणजे काय म्हणतात, council of minister is collectively responsible to Lok Sabha. आणि इंडिव्हिज्युअल मंत्री असेल, एकटा मंत्री असेल तर तो कोणाला जबाबदार आहे? राष्ट्रपतीला जबाबदार आहे. Okay, collectively council of minister लोकसभेला जबाबदार आहे आणि इंडिव्हिज्युअल मिनिस्टर हे आपल्या राष्ट्रपतीला जबाबदार आहे, एवढं. And no separation of power, हे सगळ्यात एक महत्त्वाचं फीचर आहे की पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंटमध्ये फ्युजन ऑफ पॉवर झालेलं असतं. फ्युजन ऑफ पॉवर आहे, सेपरेशन ऑफ पॉवर नाही. तुम्ही अमेरिकेमध्ये गेला तर अमेरिकेमध्ये, आपण USA मध्ये गेला तर तिकडं सेपरेशन ऑफ पॉवर आहे, ज्याच्यामध्ये एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेटिव्ह, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशियल यामध्ये क्लिअर कट सेपरेशन दिसेल. परंतु आपल्यामध्ये तुम्ही बघाल तर या दोघांमध्ये मर्ज झालेले आहे. आपल्यामध्ये एक्झिक्युटिव्ह हे लेजिस्लेचरचे भाग आहे, जे आपले MLA MP असतात तेच आपले मंत्री असतात. म्हणून आपल्यामध्ये सेपरेशन ऑफ पॉवर हे तत्व क्लिअरली फॉलो होत नाही, हे लक्षात ठेवा. पण अमेरिकेमध्ये clear cut separation of power exist करतो. ओके, सो थर्ड क्वेश्चन आपण बघू. या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचे काही भाग दिले होते आणि त्यांच्या जोड्या दिल्या होत्या. ओके, त्यांचे विषय वगैरे. तर आपल्याकडे टोटल असे किती भाग आहे भारतीय राज्यघटनेमध्ये? टोटल आपल्याला 22 भाग दिसतील, ते आपल्याला पार्ट असले पाहिजे, त्याच्यावर क्वेश्चन येतात. तर या ठिकाणी भाग दिले होते 4 आणि त्यांच्या जोड्या दिल्या होत्या. भाग 20 कशा संबंधित आहे? तर याच्याने पहिला आन्सर म्हणजे घटना दुरुस्ती संबंधी भाग 20 आहे. त्याच्यानंतर बाकी भाग दिलेले, चौथा पर्याय आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे की काही भाग एक्झाम्पलच्या दृष्टीने महत्त्वाचे, ते आपण बघू एक्झाम दृष्टीने महत्त्वाचे भाग. बघा, जेव्हा तुम्ही सेकंड पार्टबद्दल बोलता, पार्ट 1 जो असतो तो देशाचे नाव त्या संबंधी असतं. पार्ट सेकंड जो म्हणतो तो सिटिझनशिप किंवा नागरिकत्व संबंधी. ओके, तर नागरिकत्व संबंधी, सिटिझनशिप संबंधी पार्ट 2 आहे, ते लक्षात असू द्या. आता पार्ट 3, पार्ट 4 आणि पार्ट 4A लक्षात घ्या. पार्ट 3 आपला फंडामेंटल राईट आहे, पार्ट 4 आपला directive principle of state policy आहे आणि पार्ट 4A आपला फंडामेंटल ड्युटी आहे. ओके, हा आपला पार्ट आपण नवीन ॲड केला होता, हा 42वी कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट 1976 रोजी ॲड केलेला आहे. बाकी हे दोन पार्ट आपले ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशनमध्ये होते. सो पार्ट 3 is fundamental राईटच्या related, part 4 मार्गदर्शक तत्व, पार्ट 4A fundamental duty. या संबंधी आपण स्वर्णसिंग कमिटी अपॉइंट केली होती आणि त्यांच्या शिफारसीनुसार आपण पार्ट 4A हा ॲड केला होता 51A या आर्टिकलमध्ये. ओके, त्याच्यानंतर पार्ट 5 आणि 6 जोडीने लक्षात ठेवा. पार्ट 5 जो असतो तो केंद्र सरकारबद्दल आहे आणि पार्ट 6 आहे ते राज्य सरकारबद्दल. Okay, part 5, part 6, part 5 central government, part state is a state government. So एवढे 6 पार्ट झाले. नाव पुढचे काय काही आपण मेन मेन पार्ट बघू. पार्ट 5 केंद्र गव्हर्नमेंट, पार्ट 6 राज्य गव्हर्नमेंट, पार्ट 11 लक्षात ठेवा. 11 म्हणजे 1:1 आहे ना, that is a centre state relation. Okay, तरी पण आपण रिलेशन जेव्हा म्हणतो तर रिलेशन एका व्यक्तीचं एका व्यक्तीसोबत रिलेशन असतं, 1:1 रिलेशन असतं. आणि म्हणून सेंटरचं स्टेटसोबत असणारं रिलेशन हे कोणत्या पार्टमध्ये मेन्शन आहे, तर 11मध्ये मेन्शन आहे, एवढं लक्षात असू द्या. पार्ट 12 जे असेल, पार्ट 12 कशा संबंधी, महसूल आणि वित्त. बघा ज्यावेळेस तुम्ही 12 लिहा तर तुम्ही असं लिहिता 12, राईट आहे. तर आपल्या रुपयाचा सिम्बॉल तुम्हाला आठवतो, असा रुपयाचा सिम्बॉल आहे. तर पार्ट 12 तुम्हाला विचारलं तर हा वित्त संबंधी आहे किंवा फायनान्स संबंधी आहे, एवढं लक्षात असू द्या पार्ट 12. ओके, सो पार्ट 11 आणि पार्ट 12 आपण बघितले. Part 11 centre state relation, part 12 आपलं फायनान्स संबंधी, पार्ट 13 तुम्ही व्यापार संबंधी. व्यापार म्हणजे काय, 13 व्यापार, 13 मेरा व्यापार किंवा व्यापारांसंबंधी किंवा ट्रेड संबंधी आहे. तर पार्ट 13 हेच व्यापार संबंधी सांगते. पार्ट 14 हा जो 14 पार्ट आहे हा लोकसेवा किंवा UPSC संबंधी, पार्ट 14 हा UPSC संबंधी असतात. पार्ट 14A जो आहे तो ट्रिब्युनल आपला आहे, त्या ट्रिब्युनल संबंधी आहे ज्याला न्यायाधिकरण म्हणतात. आणि हा पार्ट आपण 42 कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंटने ॲड केलेला आहे, हे पण लक्षात असू द्या. तर 42 कॉन्स्टिट्यूशनने आपण पार्ट 4A पण ॲड केला होता आणि पार्ट 14A पण ॲड केला होता, एवढं लक्षात असू द्या. 4A हा कशा संबंधी होता, फंडामेंटल ड्युटी संबंधी होता आणि 14A आपला ट्रिब्युनल संबंधी होता. या संबंधी आर्टिकल नंबर हे दोन पार्ट आपण ॲड केले होते. तो पार्ट त्याच्यानंतर 15 निवडणूक संबंधी, इलेक्शन संबंधी एक पार्ट लक्षात ठेवा, पार्ट 15 या संबंधी आर्टिकल 324 येतं. पार्ट त्याच्यानंतर 17वा पार्ट ऑफिशियल लँग्वेज संबंधी आहे. पार्ट 18वा इमर्जन्सी संबंधी आहे, 18 part is a emergency आणि part 20 is a constitutional amendment, घटना दुरुस्ती 20/20 अमेंडमेंट लक्षात ठेवा, घटना दुरुस्ती हे एक इम्पॉर्टंट पार्ट आहे exam point of view. So तुम्हाला डायरेक्टली मॅच the पेअरमध्ये जसा क्वेश्चन आलेला आहे तसा क्वेश्चन येतो. एका ठिकाणी तुम्हाला पार्ट 20 दिलं, त्याच्यानंतर त्याची जोडी तुम्हाला विचारणं, सो तुम्हाला माहीत पाहिजे किंवा पार्ट 15मध्ये काय, पार्ट किंवा 11मध्ये काय काय, तर हे लक्षात असलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर पुढचे भारतीय इलेक्ट्रॉनिक मतदार केंद्रामध्ये प्रथम केरळ या ठिकाणी सर्वात अगोदर आपण EVMचा वापर केला, तर ते डायरेक्ट महिना आणि वर्ष विचारलं होतं, तर मे 1982 लक्षात ठेवा. आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन जेव्हा बघतो तर सगळ्यात अगोदर मे 1982मध्ये, 1982मध्ये आपण केरळमध्ये सगळ्यात अगोदर वापर केला होता. याच्या अगोदर आपल्याकडे पेपर बॅलेट सिस्टम होती, पण त्यानंतर आपण हे आणलं होतं. सो इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनबद्दल थोडक्यात बघा. मे 1982मध्ये केरळमध्ये पेरावूर विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात अगोदर आपण केलं होतं. आणि त्यासाठी जेव्हा आपण एक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बघतो तर EVMमध्ये एक बॅलेट युनिट असतं आणि एक कंट्रोल युनिट असणार आहे. दोन गोष्टी असणार आहे, एक बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट.
बघा, EVM ज्यावेळेस आपण बघतो तर EVM मध्ये दोन गोष्टी असणार आहे, एक बॅलेट युनिट, एक कंट्रोल युनिट असणार आहे आणि एक VVPAT असतं ज्यावर आपण माहिती बघणार. आता बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट, एका बॅलेट युनिटवर व्यक्तींचे नाव असतात, जे पण उमेदवार असतील त्यांचे नावं बॅलेट युनिटवर असणार आहे आणि असे 16 नावे असतात. म्हणजे एका बॅलेट युनिटवर किती नावं असतील? 16 नावे असतील. आणि बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट हे 5 मीटरच्या केबलने जोडलेले असतात. आणि एक कंट्रोल युनिट जे असतं त्या कंट्रोल युनिटवर एक कंट्रोल युनिट तुम्ही जर बघितलं वेगवेगळ्या टाईपच्या मशीनमध्ये तर तुम्ही M2 टाईपच्या मशीनमध्ये एक कंट्रोल युनिट जवळपास 4 बॅलेट युनिटला कनेक्ट करतो. हे दोघं कनेक्टेड असतील आणि एक VVPAT असेल ज्यावर 7 सेकंदासाठी जे पण तुम्ही ज्या उमेदवाराला तुम्ही वोट केले त्याचं नाव तुम्हाला दिसेल, त्याचं चिन्ह तुम्हाला दिसेल आणि त्याचं रँक किती आहे ते तुम्हाला दिसेल. सो हे 3 अरेंजमेंट असते EVM मध्ये. तर EVM प्रणाली आपण बघितलं की सगळ्यात अगोदर आपण पेरोलच्या वेळेस सगळ्यात अगोदर ॲक्सेप्ट केली होती. त्याच्यानंतर 6 व्होल्टच्या बॅटरीवर चालतं, विजेची आवश्यकता नसते, म्हणून खूप वेळेस तुम्ही बघितलं असेल एकदम रिमोट एरियामध्ये एकदम त्या ठिकाणी पण इलेक्ट्रिसिटी नसताना पण आपण वोटिंग करू शकतो. लोकप्रतिनिधी कायदा त्यासाठी आपण अमेंड केला होता आणि ही डेट एक महत्त्वाची आहे, डिसेंबर 1988. डिसेंबर 1988मध्ये आपण आपला रोपा कायदा हा अमेंड केला होता 1988मध्ये आणि तो मार्च 89मध्ये लागू झाला होता EVM related, हे लक्षात असू द्या. 99चं गोवा इलेक्शन असं इलेक्शन होतं ज्या संपूर्ण विधानसभेमध्ये म्हणजे सर्वच्या सर्व स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये पहिल्यांदा EVMचा वापर झाला असेल. आणि 2004चं आपलं इलेक्शन पहिलं असं लोकसभा इलेक्शन होतं ज्यामध्ये पूर्ण आपले 543 लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आपण EVMचा वापर केला होता. आणि म्हणून म्हटलं जातं की 2004 पासून भारतामध्ये ई डेमोक्रेसी किंवा इलेक्ट्रॉनिक डेमोक्रेसी सुरुवात झाली, कारण की आपण पूर्णच्या पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये EVMचा वापर केला होता. EVM तयार करणाऱ्या भारतातील दोन ऑर्गनायझेशन आहे, एक भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड जी बँगलोर या ठिकाणी आहे. बघा, हे भारतवरून बँगलोर लक्षात ठेवा, एक्झाममध्ये कन्फ्युज होऊ शकतं. भारत फॉर बँगलोर, आणि ही कोणत्या मिनिस्ट्रीच्या अंडर येते तर संरक्षण मंत्रालयाच्या अंडर येतं. आणि सेकंड येणार आहे Electronic Corporation of India Limited, ही हैदराबादला आहे. इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हैदराबाद आहे आणि ही अणुऊर्जा विभागाच्या अंतर्गत येते. तिघही स्टेटमेंट येऊ शकता. भारत इलेक्ट्रॉनिक एक त्यांचं हेडक्वार्टर बँगलोर आणि कोणतं मंत्रालय तर डिफेन्स मंत्रालय, आणि इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया हैदराबादमध्ये आणि अणुऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत येते, एवढं लक्षात ठेवा. आणि लास्ट क्वेश्चन आजचा, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी निर्वाचन मंडळ जे आपलं व्हाईस प्रेसिडेंट असतं त्यांच्यासाठी इलेक्ट्रॉल कॉलेज कोणतं आहे ते याचं कशाचा समावेश होतो हे आपल्याला विचारलंय व्हाईस प्रेसिडेंटबद्दल. बघा, ज्यावेळेस तुम्ही व्हाईस प्रेसिडेंटबद्दल बघता तर व्हाईस प्रेसिडेंट हे राज्यसभेचे पदसिद्ध चेअरमॅन असतात आर्टिकल 64 नुसार. ते एक लक्षात असू द्या की लोकसभा प्लस राज्यसभा या दोघांनाच व्हाईस प्रेसिडेंटच्या इलेक्शनमध्ये भाग घेण्याचा अधिकार आहे. जे आपले विधानसभा किंवा विधान परिषद यांना वोटिंगमध्ये भाग घेता येत नाही. म्हणून विधानसभा पर्याय जर आला तर तुम्ही कट मारा, कारण की विधानसभा, स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली यांना अधिकार नाही तो. ओके, आपल्या उपराष्ट्रपतीच्या वोटमध्ये अधिकार नाही. सो हा पर्याय एकदम कट होतो. मग कोण वोट करू शकतं ते एक लक्षात घ्या. जे आपले राज्यसभा असेल ते राज्यसभाचे आपले टोटल मेंबर, जेवढे पण आपले टोटल मेंबर असतील ते, आणि लोकसभेचे पण काय असतील, जे टोटल मेंबर असतील ते सर्वचे सर्व दोघं हाऊसचे मेंबर हे मग वोट करतात. म्हणून इकडं इम्पॉर्टंट शब्द काय आहे? टोटल मेंबर जो विचारलेला आहे तो टोटल हा शब्द महत्वाचा आहे. या ठिकाणी पण टोटल शब्द महत्वाचा आहे. जर का इकडे नॉमिनेटेड शब्द आला असता तर ते चुकीचा पर्याय झाला असता, टोटल मेंबर पाहिजे. बट ज्यावेळेस आपण राष्ट्रपती इलेक्शनबद्दल बोलतो तर आपल्याकडे राष्ट्रपती इलेक्शनसाठी या ठिकाणी नॉमिनेटेड किंवा नामधारी मेंबर येतं, एवढं लक्षात ठेवा. राष्ट्रपतीसाठी या ठिकाणी टोटल मेंबर नाही येणार, सॉरी इलेक्टेड मेंबर येणार. राष्ट्रपती ज्यावेळेस तुम्ही बघा तर राष्ट्रपतीमध्ये फक्त इलेक्टेड मेंबर वोट करतात. ओके, म्हणजे एक थोडक्यात जर का आपल्याला कंपॅरिझन बघायचं असलं तर बघा एक मिनिट, एक प्रेसिडेंट इलेक्शन आणि व्हाईस प्रेसिडेंट इलेक्शनमध्ये फरक एक तुम्ही समजून घ्या. प्रेसिडेंटच्या इलेक्शनमध्ये लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभा सगळे वोट करणारे आणि यामध्ये इलेक्टेड मेंबर वोट करणारे, इलेक्टेड मेंबर वोट करणारे आणि इलेक्टेड असणारे. या ठिकाणी नॉमिनेटेड असेल का? नॉमिनेटेड मेंबरला वोटिंगचा अधिकार नसेल. आणि ज्यावेळेस तुम्ही विधान परिषद आपला व्हाईस प्रेसिडेंट बघाल त्यामध्ये फक्त लोकसभा आणि राज्यसभाचे टोटल मेंबर्स वोट करणारे. या ठिकाणी पण टोटल मेंबर आणि या ठिकाणी पण टोटल मेंबर. या ठिकाणी विधानसभेचा तर कोणताच रोल नाही, विधानसभेचा रोल कोणताच नाही याबद्दल. ओके, सो ठीक आहे, एवढे क्वेश्चन आज आपण कव्हर करू आणि नेक्स्ट टाइम आपण भेटूया. Thank you so much.